Shri Swami Samarth. Joyful journey with Vandita तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज रेसिपीसाठी मी कोणाकडे आलेली आहे, तर मी आज अशा व्यक्तीकडे आलेली आहे ती मनाने खूपच चांगली आहे आणि मला असं वाटतंय रेसिपी पण खूपच छान होणार आहे. साधी सिंपल रेसिपी आहे आणि आता ती मैत्रीण कोण असणार आहे आणि काय रेसिपी करणार आहे आपण तिलाच विचारूया. माझ्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे आणि आता तू काय रेसिपी करणार आहे त्याच्या आधी तुझं नाव सांग आणि तू कुठून आहेस इंडियावरनं ते सांग.
ओके, माझं नाव मयुरी उपेश भोई आणि मी प्रॉपर नाशिकची आहे आणि आज मी तुम्हाला खानदेशची स्पेशल पाटवडी दाखवणार आहे तुम्हाला आज मी.
ओके, तर आज आपल्याकडे आलेली आहे खानदेशी सुगरण. जसं की मी सांगितलं, ती जशी मनाने खूप चांगली आहे तशी रेसिपी पण खूप सोपी आणि सिंपल होणार आहे. आपण आता रेसिपीकडे वळूया. मयूर, आता आम्हाला साहित्य दाखवशील काय लागेल आपल्याला ते बनवायला?
ओके चालेल, ठीक आहे.
ओके,
हे दोन वाटी बेसन पीठ आहे, कांदा चिरलेला, तीन छोटे कांदे घेतलेत मी. हे आलं लसूणची पेस्ट आहे, हळद थोडीशी लागणार आपल्याला त्यासाठी घेतली आहे.
अच्छा,
हे लाल मिर मिरची पावडर आहे आणि हे काळा मसाला आहे आमचा घरगुती.
ओके,
हां, आणि ह्या टमाटो उभा कापून घेतलेला आहे आणि हे खोबरं आहे जे वाटणासाठी लागणार आहे आपल्याला ते.
सुकं खोबरं आहे ना
हां, सुकं खोबरं आहे आणि हे भाजीसाठी ते.
तेल.
आता मी कढई ठेवली गॅसवरती, त्यात आपण थोडंसं तेल टाकून त्यात कांदा आणि हे खोबरं भाजून घेऊया. आपण आता कांदा घेऊया.
हा काही लाल रंगही पण परतून घ्यायचा का?
हो, थोडा हो थोडा लाल कलर येईपर्यंत कांदा पण आणि सेम प्रोसेसमध्ये आपण खोबरं पण तसंच भाजून घेणार आहोत.
तुमच्या खानदेशचा काय मसाला काळा मसाला वापरता तुम्ही ना?
हो, आमचा घरगुती म्हणजे आई,
पण तो काळा मसालाच असतो ना म्हणजे?
हो, काळा मसाला तो आमचा घरगुती मसाला असतो स्पेशल.
अच्छा, खानदेशच्या भरपूर सुगरणींची रेसिपी झालेली आहे. खानदेशच्या सगळ्या सुगरणीच भरल्या.
ज्यांना नॉनव्हेज स्पेशली जास्त आवडत नाही ना त्यांच्यासाठी खास काळ्या मसाल्याची भाजी असते.
आवडत नाही.
ज्यांना आवडत नाही, जे प्युअर व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी.
हम्म.
हा बघा, आता कांदा असा लाल कलरवरती परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असा होऊ द्यायचा.
ओके, असं व्हायचंय आपल्याला, तो काळा रस्सा करायचा आहे ना.
हा, असा व्हायला हवा. हो, काळा रसासाठी.
आता पुढे मग?
आता तसंच सेम खोबरं पण तसंच भाजून घेऊया आपण.
ओके ओके,
हां, आता हे सुकं खोबरं घेतलंय मी, आपण याला पण सेम प्रोसेसमध्ये भाजून घेऊया आता.
बाजूला.
ओके, ठीक आहे.
ओके ओके,
खोबऱ्याला थोडा कमी वेळ लागेल, पटकन होतं ते भाजून.
हम्म, कांदा शिजायला वेळ लागतो ना?
हां, कांद्याला वेळ लागतो, खोबऱ्याला थोडा कमी वेळ लागतो. तर आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
ओके. ओके, चला आता आता काय करायचं?
आता आपल्याला वाटण वाटून घ्यायचंय. हे थोडंसं गार होऊ द्यायचं, त्यानंतर आपल्याला वाटण वाटायचं आहे.
हम्म.
ठीक आहे.
हम्म. भाजलेलं आपल्याला थंड करून घ्यायचंय आणि मग वाटण.
हां, थोडं गार झालं की त्यात आपण कांदा आणि खोबऱ्याचं जे भाजून घेतलेलं आहे ना, ते आता गार होईपर्यंत आपण पाटवडीसाठी लागणारं साहित्य आणि त्याचा डो बनवून घ्यायचा आपल्याला.
हम्म.
ठीक आहे.
ओके ओके ओके, चला मीठ टाकलंस.
हे बेसन पिठामध्ये आम्ही अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. त्यात आपण थोडीशी पाव चमचा सारखी हळद टाकणार आहोत आणि अर्धा चमचा लाल मसाला,
ओके. ही मिरची पावडर आहे का? हा ना?
मिरची पावडर.
Okay okay
आपण याचा घट्टसर गोळा मळून घेणार आहोत पाटवडीसाठी.
ओके ओके, चालेल चालेल. होय होय होय.
आता आपला जो बेसन पिठाचा जो गोळा घट्टसर बनवायचा आहे ना, त्याच्यासाठी मी आता थोडं थोडं पाणी टाकून त्याला त्याचा घट्टसर असा गोळा बनवून घेत आहे.
हां बरोबर. एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं.
हां, थोडं थोडं पाणी, एकदम नाही टाकायचं, नाही तर मग ते पातळ होणार पीठ.
हम्म. बघू कसं झालं, आम्हाला दाखव.
असा
ओके, इतपत आपल्याला नरम करायचं आहे ते.
हां नरम करायचा आहे, खूप पण नरम नाही करायचा आणि खूप पण कडक नाही करायचा, हा नॉर्मल.
हम्म. कडक नाही करायचं.
हां, आता आपण वाटणाची तयारी करून घेऊया.
ओके
तुम्हाला साहित्य दाखवते त्याच्यात ऍड करायचं काय काय.
ओके. काय काय वाटण्यासाठी आपण टाकायचं?
हां, काय काय वाटणामध्ये अजून ऍड करायचं आपल्याला, तर ते तुम्हाला दाखवते मी.
ओके.
हे कांदा खोबरं भाजून घेतलेलं,
हम्म, बरोबर.
हा एक टोमॅटो आहे, हां,
हा तो घेतलेला आहे वगैरे. ओके.
आणि ही आलं लसूणची पेस्ट आहे एक मोठा चमचा, तो पण आपण ह्याच्यातच टाकणार आहे.
हम्म.
सगळं
हम्म. वाटून घेऊया.
वाटून घेऊया. आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे, हे एकदम बारीक.
कसं वाटलं दाखव मला, एकदम बारीक की कसं? एकदम बारीक वाटायचं ना?
हो हो, एकदम बारीक.
ओके
आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया.
ओके. किती तेल टाकायचं? म्हणजे जास्त आपल्याला ऑइल टाकायचं म्हणजे कसं?
चार चार पळी तेल, त्याला थोडं तरंग सुटला पाहिजे त्यामुळे.
हा हा बरोबर.
हां हां, तरी असते त्याच्यावर.
खानदेशची रेसिपी बाबा, मग ती हे तरी तर आलीच पाहिजे.
हो.
मग
आता हे वाटणाला आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मग त्यात नंतर आपल्याला राहिलेले मसाले टाकायचे, ऍड करायचे.
मसाले टाकायचे.
याच्यात आपण आता ह्या वाटणामध्ये आपण तीन चमचे काळा मसाला टाकून घेऊया.
Okay okay.
त्याच्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर. हां, तर हे सगळं परत एकदा मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून.
थांब एक मिनिट.
हां, तर हे सगळे मसाले
छान मिक्स करून घ्यायचं.
छान मिक्स करून घेऊया आणि थोड्या वेळासाठी त्याला झाकून ठेवूया, म्हणजे थोडं तेल सुटेपर्यंत.
काळा मसाला पडल्यामुळे असा तो एक अरोमा असतो ना, तो आला हा का.
हां, हम्म.
तरी मला सांग, ही रेसिपी कोणाची आहे?
ही रेसिपी मी ॲक्च्युली मला लग्नाआधीपासूनच आवड आहे कुकिंगची, सो त्याच्यामुळे मी बऱ्याच रेसिपी बघून बघून.
हा, म्हणजे आईकडची रेसिपी.
हां, आईकडची, सासूबाईंकडची, आमच्या दोघीकडे सेमच आहे.
सेम आहे, सेम आहे.
मला खूप काही कष्ट घ्यावे नाही लागले, कारण सेमच भाज्या बनतात आमच्या घरात सगळे, सासरी पण आणि माहेरी पण.
अरे वा, हा सेम आहे. मस्त, हे एक भारी आहे
त्याच्यामुळे खूप काही कष्ट नाही घ्यावे लागले मला.
नवीन शिकायला काय.
हो, आता आपण याच्यात थोडंसं ना गरम पाणी ॲड करूया.
ओके,
हां, थोडा वेळ झाकण लावून थोडं एक पाच दहा मिनिटासाठी ठेवून देऊया.
होऊ द्या.
तोपर्यंत आपण पाटवडीची तयारी करून घेऊया. ठीक आहे.
हम्म, चला दाखव आता त्या पाटवड्या. पाटवड्या काय बोलतेस ना ते आता मला दाखव.
हां, आता आपण हो, आता आपण हा डो रेडी करून घेतलेला होता ना, तो त्याच्या आता आपण वड्या करणार आहोत.
हम्म, ह्याच होणार आहेत त्या पाटवड्या.
हां,
त्याला का पाटवड्या म्हणतात तिने सांगितलंय मला. ते पाटावर लाटतात म्हणून त्याला पाटवड्या.
पाटवडी. हां, हो, ट्रेडिशनल पदार्थ आहे, पारंपरिक, जे सगळीकडे, आणि तो सोपा पण आहे.
आपले ट्रेडिशनल पदार्थ आहेत ना शेवटी ते, पारंपरिक. हम्म,
ज्यांना जेवण बनवता येत नाही त्या सुद्धा हा करू शकतात असं.
छान तो हे करायचं, मळायचं.
त्याच्यात थोडं बेसन पीठ लावून आपल्याला चपातीसारखा गोळा लाट.
हम्म, लाटायचे.
तर या वाटणामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे.
आता पूर्ण तिचा मसाला तळून सुटलेला आहे त्याच्यावरती, तर ती त्याच्यामध्ये पाणी ऍड केलं. पाणी थोडंसं जास्त ऍड करायला लागतं.
मी चार मी चार ते पाच ग्लास याच्यात गरम पाणी ॲड करते.
हा, छान कलर आलाय बघा.
आता हा रसा मी उकळायला ठेवते आहे, तोपर्यंत आपण त्या वड्या रेडी करून घेऊया. मग उकळी आली ना त्याला रसाला की त्यात आपल्याला त्या वड्या सोडायच्या आहेत.
अच्छा अच्छा, अशा प्रकारे आपली पाटवडी तयार होणार आहे.
हम्म. हां,
थांब हा.
ह्यात मी आता मीठ ॲड करते एक चमचा.
हम्म. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं,
हां, चवीनुसार, आपल्या चवीनुसार टाकायचं.
म्हणजे शंकरपाळीसारखंच करायचं का आपल्याला?
शंकरपाळ्यासारखे सेम. हो, फक्त याला उकळीवरती सोडायचे असतात, एक फरक एवढाच.
कापण्याच्या स्टाईलवरनं मी जरा आधी अंदाज लावला हा, कारण मी कधी पाटवड्या नाही खाल्ल्यात बाबा.
कापण्याची स्टाईल. हो
एकदा डुबुक वड्या खाल्ल्या त्या तुझ्याकडेच खाल्लेल्या आहेत.
हो, सेम प्रोसेस, फक्त त्याला पीठ पातळ करावं लागतं आणि याला घट्ट मळून.
हम्म, घट्ट म्हणून
हां,
अशा प्रकारे ती वड्या पाडत आहे.
अशी उकळी यायला पाहिजे.
हे बघा, अशी उकळी यायला पाहिजे, तर आपल्याला वड्या सोडायच्या. तिने जे पीठ घेतलं होतं ना त्याचे दोन डोस आले ना छोटेवाले. आता याच्यामध्ये
आपण हे पाटवडी सोडणार आहोत आपण.
सोडणार आहोत.
हां,
पटकन या पटापट सोडायला लागतात असं तिने मला सांगितलंय. कॉम्पिटिशन लावले पाहिजे बाबा.
पाटवडी.
पाटवड्या सोडून घेतल्या आहेत त्याच्यामध्ये.
हां, आपण पाटवडी रसामध्ये सोडलेल्या आहोत.
आता बोल, आता बोल.
आपण ह्या पाटवडी आता रसामध्ये सोडलेल्या आहे आहेत. आता आपण याला पंधरा ते वीस मिनिट कसंही लागतील आता शिजायला.
हम्म ओके ओके चालेल.
हम्म. वरून थोडी कोथिंबीर टाकूया.
हं.
भाजी उकळत आल्यावर म्हणजे शिजत आल्यावर मग आपण कोथिंबीर टाकूया त्यात.
हा शिज झालं. चला आता आम्ही पंधरा मिनिटं जरा गप्पा मारतो बाहेर बसून. चला
रेडी झालेली आहे पाटवडीची. त्यात आपण आता वरून कोथिंबीर टाकूया, मग भाजी तयार,
ओके, मग आता खाण्यासाठी तयार.
खाण्यासाठी तयार.
खूप मस्त दिसते, यमी दिसते. आता चला, आमची छान रेसिपी तयार झालेली आहे आणि मला असं वाटतंय मी जा म्हणजे चला छान रेसिपी मयुरीने तयार केलेली आहे. आजची रेसिपी पारंपरिक आहे आणि मला असं मला वाटते मी खूप साऱ्या रेसिपी शिकणार आहे पारंपरिक. आणि आता चला चला आता मी ना खूप साऱ्या पारंपरिक रेसिपी शिकणारच आहे, जास्त करून खानदेशच्या ज्या मी कधी खाल्ल्या पण नव्हत्या, बघितल्या पण नव्हत्या, त्या रेसिपी मला आता टेस्ट करायला मिळत आहेत. चला आता रेसिपी टेस्ट करून बघूया. आता आणायला लागेल, थांबा टेस्ट करूया.
खा का तू खा. कशी झाली आहे? त्यात थोडा लिंबू पिळा की अजून टेस्ट.
पिळते लिंबू, काळ्या मसाल्याची टेस्टच वेगळी आहे खरंच, ती खूपच छान आहे. आणि मला वाटतं हे नॉनव्हेजला कॉम्पिटिशन आहे याची, कारण ते मसाले आहेत ना, म्हणजे अगदी थोडक्या सामानामध्ये तिने एवढी छान झणझणीत रेसिपी बनवली आहे.
सामानामध्ये. हो
तू पण टेस्ट करून बघ, म्हणजे तू नेहमी कधी तशी झाली आहे का? आवडली तुला तुझी रेसिपी?
हो, तुला आवडली?
हा, मला तर खूप आवडली. म्हणजे खानदेशी पाटवडी आपल्या नॉनव्हेजला कॉम्पिटिशन आहे, तर रेसिपी तर खूप छान झाली, टेस्टी झालेली आहे. आणि रेसिपीबरोबर माझी मैत्रीण पण मी सांगितलं तशी खूप छान आहे. अजूनही सांगायची गोष्ट म्हणजे मी जेव्हापासून यूट्यूब चॅनल सुरू केले तर म्हणजे मला सपोर्ट करणाऱ्या लोकांपैकी ही एक महत्त्वाची व्यक्ती आहे, त्याच्यासाठी तुझे खरंच खूप आभार आहेत. आणि ते तर आहेच, पण आज रेसिपी केल्याबद्दल माझ्याकडनं छोटीशी भेट.
हो, thank you so much.
Thank you.
तर चला आता रेसिपी तर झाली, छोटंसं गिफ्ट पण देऊन झालेलं आहे. तर आता ती नाव घेणार आहे. चला आता नाव घ्या. म्हणजे खूपच मोठा टास्क आहे, कारण कधी नाव लग्नात पण नाव घेतलं नाही म्हणते.
खान्देशच्या काळ्या मसाल्याला चव लय न्यारी, खान्देशच्या काळ्या मसाल्याला चव लय न्यारी, उपेशरावांचं नाव घेते, त्यांना माझ्या हातची पाटवडी लय प्यारी.
बाबा बाबा झालं, बाबा झालं.
Thank you. अरे यार, इकडं पाठ करायला वेळ नाही कोणाला.
जेव्हा मैत्रिणीला मी नाव घ्यायला सांगते तेव्हा त्यांची पाठची कॅमेरा मागची सिच्युएशन आहे ना खूप डेंजर असते. अशा छान छान पारंपरिक किंवा माझ्या मैत्रिणींच्या हातच्या स्वतःच्या काही स्पेशल रेसिपी असतात, अशा छान छान रेसिपीसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.